गजानन कन्स्ट्रक्शनच्या लेखी आश्वासनामुळे रास्ता रोको आंदोलन मागे. ईजनी येथील गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन घेतलं मागे. महागाव तालुक्यातील हिवरा येथे नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र गजानन कन्स्ट्रक्शन पुसद यांनी रास्ता रोको करण्याआधीच हिवरा इजनी रस्त्याचं काम चालू केलंय आणि तात्काळ सिंगल कोट करून देण्याचं लेखी आश्वासन दिलंय. त्यामुळे हे रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळेस बांधकाम विभागाचे इंजिनियर, महागाव पोलीस स्टेशनचे पी आय यांच्या उपस्थितीमध्ये लेखी आश्वासन देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
हिवरा इजनी रस्त्याचे पॅचेसचे काम सध्या सुरू आहे आणि त्याच्यावरील जी टूचे काम जे आहे, पहिला एक कोट पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्यात येईल.